ठाणे महापालिका क्षेत्रातील पूरजोखीम व्यवस्थापनासाठी तयार करण्यात आलेल्या ठाणे शहर कृती आराखडा 2024चं प्रकाशन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले. हा आराखडा राज्य सरकार आणि Council of Energy, Environment and Water या आघाडीच्या थिंक टँकच्या सहयोगाने विकसित करण्यात आला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील पूरग्रस्त भागांना प्राधान्य देऊन पूरस्थितीचा सामना करण्यासाठी तयार राहणे आणि जलद प्रतिसाद देण्यासाठी यंत्रणेला सुसज्ज करण्याची दिशा मिळणे हा या कृती आराखड्याचा प्रमुख उद्देश आहे. पूर जोखीम व्यवस्थापनासाठी CEEW या संस्थेने तयार केलेल्या ठाणे शहर कृती आराखडा 2024 हा सर्वसमावेशक आहे. त्यासाठी संस्थेने अतिशय मेहनत घेतली आहे. अतिरिक्त मुख्य सचिव आणि ठाणे जिल्ह्याच्या पालक सचिव सुजाता सौनिक यांनी यासंदर्भात पुढाकार घेतला. त्यातून तयार झालेल्या या कृती आराखड्यामुळे ठाणे महानगरपालिकेच्या यंत्रणेला सुप्रशासनासाठी मदत होणार आहे, असं प्रतिपादन या प्रकाशन कार्यक्रमामध्ये महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलं. यावेळी नागरिकांना या कृती आराखड्याची माहिती व्हावी यासाठी तयार करण्यात आलेल्या पोस्टर्सही येथे प्रकाशन करण्यात आले.